आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
शिवसेना नागोठणे विभागाची आढावा बैठक संपन्न. नुकतेच शिवसेनेत प्रवेश केलेल्या दिनेशभाई घाग यांचा विशेष सत्कार. नागोठणे रोशन पत्की. रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी शिवसेना रोहा उपतालुका प्रमुख मनोज खांडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेना नागोठणे विभागाची आढावा बैठक येथील प्रियंका हॉटेल येथे संध्याकाळी चार वाजता संपन्न झाले. या आढावा बैठकीमध्ये शिवसेना नागोठणे विभागाच्या वतीने नुकतेच शिवसेना पक्षात प्रवेश केलेल्या दिनेशभाई घाग यांच्यासह संदीप वाजे, शैलेश कासार, निलेश किलंजे, प्रसाद जाधव यांचा सत्कार करण्यात आला. विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी पक्षातील विविध पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत अनेक विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली. या आढावा बैठकीत शिवसेनेच्या उपस्थितीत शिलेदारांनी विविध विषयांवर उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन केले. या आढावा बैठकीसाठी शिवसेना विभाग प्रमुख प्रवीण ताडकर, नागोठणे शहर प्रमुख संतोष चितळकर, उपविभाग प्रमुख आकाश मडवी, युवासेना रोहा तालुका सचिव ॲडव्होकेट मंदार कोतवाल, युवासेना नागोठणे संघटक प्रमुख दिनेश घाग, नागोठणे युवासेना शहर प्रमुख संदीप वाजे, एनघर ग्रामपंचायतीचे माजी सदस्य संजय कनगरे, वजरोळी शाखा प्रमुख शैलेश कासार, वजरोळी उपशाखा प्रमुख निलेश किलंजे, शिवसैनिक रोशन जांभेकर, प्रसाद जाधव, किशोर पाटेकर, विशाल शिरसे, संतोष मडवी, विराज दळवी, राहुल उमरे, अक्षय मोदी, संजय पिंपळे आदी उपस्थित होते.